अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. कसे आहात? बरे आहात ना? स्वामी सर्व तुमच्या इच्छा पूर्ण करो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या अशा व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपण प्रत्येकांच्या घरी देवांच्या मूर्त्या आहेत. कोणी कोणाला भेटवस्तू म्हणून काही मूर्त्या, फोटो वगैरे देतात, पण देवांच्या फोटो मूर्त्या ही कधी कोणाला भेट देऊ नका. कारण आपण जेवढ्या त्यांना श्रद्धेने फोटो, वस्तू किंवा मूर्ती देतो ते त्याचं तेवढ्या श्रद्धेने पूजा वगैरे करत आहे की फक्त आपण दिली आणि त्यांच्या बेडमध्ये, कपाटामध्ये कुठे पण ते तसेच ठेवून देतात, त्यांची पूजा करत नाही. त्याचं जे पाप आहे ते आपल्याला लागतं. त्यामुळं आपण कधीही कोणाला भेटवस्तू म्हणून, हां, आपल्याला जर माहिती आहे की त्याला ती गोष्ट तो करेल तेवढ्या श्रद्धेनं, त्याला काही हरकत नाही, पण नाही केलं त्यामुळं म्हणून तुम्ही त्यांना कोणालाही भेटवस्तू म्हणून देवाचे फोटो वगैरे देऊ नका. आणि आपण आपल्या घरामध्ये, प्रत्येकांच्या घरामध्ये काही ना का कोणत्या ना कोणत्या देवाची प्रत्येकांच्या घरामध्ये मूर्ती, फोटो असतो कोणाकडे, तर आपल्या स्वामींचा फोटो ज्यांच्या घरामध्ये आहे त्यांनी पहिली चूक म्हणजे काळे कपडे घालून, कुठलेही काळे कपडे घालून किंवा काळ्या बांगड्या घालून किंवा काहीही काळं घालून स्वामींची पूजा करायची नाही. आपण बघितलं असेल, जेव्हा गुरुचरित्र पारायण करतो आपण तेव्हा आपल्या केसाला साधी पिनसुद्धा काळी लावू देत नाही, कारण स्वामींना काळं ही गोष्ट आवडत नाही. काळ्याने त्या स्वामींपर्यंत आपण जी प्रार्थना करतो ती पोहोचत नाही. त्यामुळं स्वामींना तर आवडत नाही, पण कोणत्याही देवांना काळे वस्त्र घालून पूजा ही केल्या जात नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपण आपल्या स्वामींच्या फोटोला रोज हार घालते, कोणी रोज घालते तर कोणी एक दिवस घातला. आज जसं काय आज काही असेल कार्यक्रम तर आपण स्वामींना फोटो घालतो, तोच हार बरेच दिवस राहतात कोणाच्या घरी तोच गेलेला हार, तर कोणी 2-3 दिवसाआड बदलतात, पण तसं नाही. आपल्याला माहिती नाही की तो जो फुलं वगैरे देणारा माणूस आहे तर त्याच्याकडे ते किती दिवसाचे फुलं आहे, तेवढे ताजे वगैरे असेल तर आज आपण हार घातला की उद्या तो काढायलाच हवा आहे, कारण तो हार शिळा होतो आणि ते फुलं चिंबून जातात. त्यामुळं आपल्याला प्रत्येक वेळेस काळजी घ्यायची आहे. नसला तर चालेल एकदाचा हार, पण चिंबलेला हार स्वामींना, कुठलेही फुलं असे तुम्ही स्वामींना अर्पण करू नका, त्याने पण नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळं तुम्ही हे गोष्ट टाळा. त्यानंतर आपल्याला हातामध्ये आपली स्वामींची पूजा करताना आपल्या हातामध्ये जास्त नाही, मुली असेल, महिला असतील, जास्त नाही पण एक एक बांगडी, म्हणजे या हातात एक, या दुसऱ्या हातात एक, अशा 2 बांगड्या तुम्हाला घालायलाच हव्या, काचेच्या बांगड्या. जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा, आजकाल कोणी घालत नाही, पण जेव्हा पूजा करतो तेव्हा त्या घालायलाच हव्या आणि नंतर पुन्हा काढून ठेवल्या तरी चालेल, पण पूजा करताना त्या तुम्ही बांगड्या घाला. आणि जेव्हा आपण पूजा करतो, ज्या आसनावर आपण पूजा करतो त्या आसनाचे सर्वप्रथम दर्शन घ्यायचे. त्यानंतरच आसनावर आपण कुठलीही सेवा करायला बसायचं. त्यानंतर आपण रोज आपण जेव्हा स्वामींना रोज फोटो आणल्यानंतर आपल्या आपल्या हातून स्वामींची संध्याकाळी, आपल्याला सकाळी होत नसेल तर संध्याकाळी तरी तुम्ही स्वामींची आरती आवर्जून करा. आपल्या घरी आरती, त्यामध्ये कापूर, आपल्या घरी कापूर हा पेटलाच पाहिजे. त्यामुळं आपल्या घरातली नकारात्मक शक्ती आहे ते दूर होण्यास खूप मदत होते. आपल्या घरी आरती ही झालीच पाहिजे. भूपाळी आरती नसेल होत, 8ची नसेल होत, 10:30ची करा. 10:30ची नसेल होत तर संध्याकाळची तरी आरती तुम्ही आवर्जून करा. बघा, हीच आहे आपल्या स्वामींचरणी, बाकी काही नको. पण एवढ्याच जरी तुम्ही गोष्टी पाळल्या तरी बस आहे. आणि स्वामींना धूप दीप रोज संध्याकाळी तुम्ही दाखवा, एवढं करा, स्वामी तुमच्यावर नक्की प्रसन्न होतील. तर एवढंच आजचा व्हिडिओ इथे समाप्त करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.